नमस्कार मित्रांनो मी आकाश चंदिया मित्रांनो यवतमाळ शहर नगर परिषद हे शहराच्या विकासाची यंत्रणा नसून भ्रष्टाचाराचं प्रमुख केंद्र बनलेलं आहे एकच कामासाठी दोन निविदा प्रसिद्ध करणे व त्यातून काम कंत्राटदाराला अलर्ट करून कमिशनखोरी करणे व अशा पद्धतीने भ्रष्टाचार करणे व जनतेच्या पैशाचा अपय करणे असा कारभार नगर परिषदेत होत आहे प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये अनेक भागात विकास कार्य होण्यासाठी यवतमाळ वाशिम लोकसभा क्षेत्रातील मान्य खासदार श्री संजीवभाऊ देशमुख यांना निवेदन देण्यात आले व त्या निवेदनाची दखल घेऊन मान्य खासदार साहेबांनी नगरोत्थान निधीतून काम होण्यासाठी आपले पत्र दिले व ते पत्र नगर परिषदेत सबमिट करण्यात आले त्या पत्राच्या आधारावर सूरजनगर येथील गोदावरी कॉम्प्लेक्स ते कृषी ब्युटी पार्लर तिथून श्री जयस्वालजी यांच्या किराणापर्यंत व मुनेश्वरजी यांच्या घरापर्यंत कॉंक्रिट आणि बांधकाम हे सँक्शन झाले व त्याची निविदा प्रसिद्ध होऊन तो काम वर्कआउडरच्या अंतिम टप्प्यात आहे त्याच भाग त्याच सं, कामाच्या संदर्भात काही भागातील कामासंदर्भात परत निविदा प्रसिद्ध करून तो काम कंत्राटदाराला अलर्ट करून त्या कामास सुरुवात करण्यात का आली म्हणजे एकाच कामासाठी दोन निविदा प्रसिद्ध करून त्यातून के काम केंद्रादारला अरे करून त्यातून खोरी करणे व अशा पद्धतीने भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न असं कारभार नगर परिषदेत होत आहे ही बाब लक्षात येताच नगराभियंताकडे तक्रार करण्यात आली परंतु त्या संदर्भात नगर अभियंत्यांनी दखल घेतली नाही तरी त्या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांना लिखित स्वरूपात तक्रार करण्यात आली व मागणी करण्यात आली की एकच कामासाठी अतिरिक्त प्रसिद्ध करण्यात आलेली निविदा प्रक्रिया व त्यातून अलर्ट करण्याने करण्यात आलेले काम याला तत्काळ रद्द करण्यात यावे तसेच नगरोत्तम निधीतून आधीच मंजूर झालेले गोदावरी ते खुशी ब्युटी पार्लर व तिथून श्री जेसरजी यांच्या किराणापर्यंत व तिथून मुनेश्वरजी यांच्या घरापर्यंत हे आधीच मंजूर झालेले कामाला तातडीने वर्कआउडर करून काम मार्गी लावण्यात यावे